गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करून उज्ज्वल भविष्याची गुढी उभी करू. जीवन विकास संस्थेच्या संत नामदेव नूतन मराठी विद्यानिकेतन प्राथमिक शाळा व नीरा बाळकृष्ण सेवेकरी बालप्रबोधिनी बालक मंदिरचा सन 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया शुभारंभ गुढीपाडव्याला होत आहे. बालकांचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास. शाळेची सुसज्ज व भौतिक सुविधायुक्त प्रशस्त इमारत, स्पर्धा परीक्षांचं दर्जेदार मार्गदर्शन, डिजिटल क्लासरूम सुविधा, कृतीयुक्त आनंददायी शिक्षण, अनुभवी व तंत्रस्नेही शिक्षक वृंद, विविध सहशालेय व नाविन्यपूर्ण उपक्रम, स्काउट गाईड अंतर्गत विविध उपक्रम, भव्य मैदान, क्रीडा महोत्सव आयोजन, संगणक लॅब, स्कॉलरशिप सलग 16 वर्षे गुणवत्तेची अखंड परंपरा असलेले तासगावातील एक ज्ञान मंदिर. आम्ही बालकांना त्यांच्या भविष्यासाठी घडवतो. मग गुढीपाडव्याला बालक मंदिर व प्राथमिक शाळेमध्ये प्रवेश निश्चितच करा. आमचा पत्ता: संत नामदेव नूतन मराठी विद्यानिकेतन व नीरा बाळकृष्ण सेवेकरी बालप्रबोधिनी, ढवळवेस, विष्णू गल्ली, तासगाव. प्रवेशासाठी संपर्क 9665852521, 9604014166.